Satara जिल्ह्यामध्ये तळवडे या गावामध्ये Tomato उत्पादक शेतकरी Tomato आमचा दरही आमचाच असा संकल्प बांधत Tomato विक्री करतायत. जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त टोमॅटोचं उत्पन्न घेणारं गाव म्हणून या गावानं आपली ओळख निर्माण केलेली आहे. या गावातील शेतकरी एकत्रितपणे mumbai पुण्याच्या बाजार समितीमधील घाऊक व्यापाऱ्यांना माल देत आहेत. शेतकऱ्यांची ही एकी आणि त्यांच्या या उपक्रमाची सध्या Satara जिल्ह्यामध्ये सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
Satara यातील कोरेगाव तालुक्यात तडवळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोची शेती केली जाते. अख्खं गाव म्हणलं तरी चालेल की हे टोमॅटोचं पीक हे घेतात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे पीक घेतलं जातं त्याच्यातून इथलं उत्पादन मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांना मिळत असतं. तसंच माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. अं, दादा, काय सांगाल, तुम्ही अं, टोमॅटोची शेती करताय, कशा पद्धतीनं तुमचा दर ठरतो आणि तुमचं उत्पादन जास्त प्रमाणात टोमॅटोचं आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
गेली वीस पंचवीस वर्ष झालं गावात टोमॅटोचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्यामध्ये प्रामुख्यानं बघितलं तर जे बाहेरचे जे व्यापारी आहेत ते सर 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 सकाट आमच्या गावामध्ये येतात. पुणे असेल, mumbai असेल, अगदी गुलबर्गा असेल, गुजरात असेल, खूप बाहेरून आमच्या इथे व्यापारी येतात व इथं दर निघतो. ते बरीच वर्ष झालं चालत आले. गावामध्ये दर काढला जातो शेतकऱ्यांच्याकडून आणि ते त्यांना उक्त टोमॅटोचे कॅरेट आम्हाला दिलं जातं.
दहा वर्षापासून अ, शे Tomato शेती करतोय. ते आता मला हे एक अ, चार वर्षापासून बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच उत्पन्न मिळाले. त्यातनं उत्पन्न म्हणा आणि तुमचं अ, पैसे पैसे भांडवल भागभांडवल बी चांगलं झालं आहे.
त्या तळवडे गावामध्ये जे बाहेरून व्यापारी येतात, जसे कर्नाटक, गुलबर्गा, पुणे, mumbai, सोलापूर या बाहेरून जे व्यापारी येतात आणि आमच्या तळवडे गावात आता याच वर्षी मी पहिल्यांदा बघितलं की व्यापारी येऊन आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि तिथं तो दर ठरवला जातो.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवास, तुषार तपासे, झी मीडिया, Satara.
Zee चोवीस तास.